नमस्कार, स्वागत आहे आपलं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे रविवार आणि मला बाहेरचं खायची खूप इच्छा झाली आहे, खास करून उसळ किंवा मिसळ मला खायची आहे. तर त्यानिमित्ताने मी हटाळे नागाव येथे जात आहे. सध्या तुम्ही पाहू शकता मी कुरुळला आहे. कुरुळचं मागे तळं आहे आणि माझ्यासमोर मारुती मंदिर आहे. तर कुरुळवरून पुढे जाताना आपल्याला दोन फाटे फुटतात. एक तर अक्षी मार्गे रायवाडी करत आपण नागावला पोचतो आणि दुसरं थोडंसं पुढे जाऊन पाल्ले फाट्यावरून उजवीकडे वळलं की आपण जाऊन नागावला मिळतो. तर हा जो रस्ता आहे पाल्ले फाट्यावरचा तो सोयीस्कर आहे, कारण तिकडे रहदारी थोडी कमी असते आणि अक्षी रायवाडीमधून थोडंसं रहदारी जास्त असते आणि तिकडे ट्रॅफिक जॅम होतात. तर आपण तिथे जाणार आहोत नागावला हटाळ्याच्या बाजाराजवळ आणि तिकडच्या उसळ किंवा मिसळ जी तिथे मिळते त्याचा आस्वाद घेणार आहोत. तर आशा करतो की हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही नक्कीच पाहाल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक कराल, शेअर कराल आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला नक्कीच विसरणार नाहीत. तर जास्त वेळ घालवत नाही आहे तुमचा आणि तुम्हाला घेऊन जातो आहे नागाव हटाळे येथे उसळ किंवा मिसळ खाण्यासाठी. आपण आता आलो आहे पाल्ले फाट्यावर. तर पाहू शकता की समोरचा जो रस्ता आहे हा हा रोहाच्याकडे जातो आणि हा जो आहे हा मुरुड रेवदंडाकडे जाणारा रस्ता आहे. तर इथूनच आपल्याला उजवीकडे वळून जायचं आहे. तिथे छोट्या अक्षरांमध्ये बोर्ड लावलेला आहे की रेवदंडा मुरुड. तर उजवीकडे वळायचं आणि पुढे जाऊन अजून एक उजवीकडे वळण लागेल, तिथून आपल्याला हटाळ्याला जायचं आहे. तर हा आहे सहाण बायपास रोड. तर ह्याचं वैशिष्ट्य म्हणजे डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान यांच्या मार्फत ह्या रस्त्याच्या दुतर्फा झाडे लावण्यात आलेली आहेत आणि ह्या झाडांमुळे उन्हाळ्यामध्ये म्हणजे ज्या वेळेला तापमान चाळीस डिग्री वगैरे इकडे अलिबागमध्ये झालेलं त्यावेळेला बरीच मदत झाली आहे ह्या झाडांमुळे, कारण ह्या रस्त्याला फार सावली असायची आणि वारासुद्धा असायचा. त्यामुळे इकडून जाणाऱ्या प्रवाशांसाठी किंवा पादचाऱ्यांसाठी ह्या रस्त्यावर लावलेल्या झाडांमुळे खूपच मदत झाली आहे. तर खूप छान वाटतं की सद्गुरूंची माणसं जी आहेत आमची ते असं कार्य करतात आणि नुसती झाडं लावत नाहीत, तर ह्यांची लागवड करून ह्यांचं संवर्धन म्हणजे दर आठवड्याला किंवा शनिवारी मी पाहिलं आहे, शनिवार रविवार, की इकडे पाणी घातलं जातं झाडांना. म्हणजे नुसतं लावून ते थांबत नाही कार्य, तर हे कार्य असंच चालू राहतं आणि खूप मदत होते. तर येणाऱ्या यात्रेकरूंसाठी, पर्यटकांसाठी माझी हीच विनंती आहे की आम्ही आमच्या अलिबागचं जी सुंदरता आहे ते टिकवण्याचा प्रयत्न करतो, आपणसुद्धा येऊन आम्हाला हातभार लावा, इतरत्र कचरा करू नका जेणेकरून आम्हाला त्रास होईल किंवा इकडे येणाऱ्या इतर पर्यटकांना त्रास होईल. तर हीच माझी विनंती राहील. आणि आता आपण पुढे जाऊयात. आपण आता नागावपर्यंत पोहोचलेलो आहोत आणि पुढून आपल्याला उजवीकडे वळायचं आहे आणि हटाळ्याचं जे तलाव आहे तिथपर्यंत जायचं आहे. तर पुढे जाऊन पाहूया. आपण आता पोहोचलेलो आहोत हटाळे येथे. तर माझ्या मागे पाहू शकता की अलिबाग रेवदंडा जाणारा रस्ता आहे. तर हटाळे हे एक जे ठिकाण आहे तिथे दर गुरुवारी आठवडा बाजार हा भरतो आणि ह्या आठवडा बाजाराच्या इथेच एक शंकराचं मंदिर आहे आणि त्या मंदिराच्या बाजूला तळ आहे आणि तळ्याच्या थोडंसं किनाऱ्यावर ही उसळ किंवा जी मिसळ आहे ती मिळते. तर आता मी आतमध्ये जात आहे आणि बघतो की कशा प्रकारची मिसळ आहे तिकडे, तर तुम्हाला थेट घेऊन जातो तिथेच. त्या तलावाच्या बाजूलाच हे उसळ मिळते. तर मी तुम्हाला दाखवतो कोणता स्पॉट आहे एक्झॅक्टली. तर हे ते आहे की जिथे उसळ मिळते. तर आता आपण जाऊया आतमध्ये आणि उसळ खाऊयात.
दे खायला मम्मी, खायला दे.
ते पार्सल केलंय.
गार झाल्यावर
पैसे.
दे.
नुकतंच मी आता उसळ खाऊन बाहेर आलो आहे. तर शेव उसळ ही इथे मिळते आणि खूपच अप्रतिम असते, झणझणीत असते, गरमसुद्धा असते आणि फ्रेश असते. तर सकाळी सात ते अकरा साडे अकरापर्यंत ही उसळ आपल्याला इथे खायला मिळू शकते. तर नागावमध्ये तुम्ही येणार असाल किंवा नागावच्या अवतीभोवती येणार असाल तर सकाळी सात ते अकरापर्यंत इकडे हटाळे जे जे बाजार भरतं तिथे तलावाच्या बाजूला ही उसळ मिळते. साधारणतः सत्तर वर्ष जुनं आणि आत्तापर्यंत म्हणजे सत्तर वर्ष तीच चव अबाधित ठेवलेलं हे उसळ केंद्र आहे. तर सध्या इकडे तिसरी पिढी कार्यरत आहे. तर विशाल नाईक हे आहेत जे आता हे केंद्र चालवतात आणि त्यांच्या जोडीला त्यांचे वडीलसुद्धा असतात. तर पाहिलं मी येऊन की इकडे जी नागावचे रहिवासी आहेत त्यांची रीघ तर सकाळी सात ते साडे अकरापर्यंत असतेच, पण तरीसुद्धा जे पर्यटक आहेत ते सुद्धा येथे येतात, कारण ही चव खूप लांबपर्यंत पोहोचलेली आहे आणि मलाच येण्यासाठी उशीर झाला असं मला वाटतंय. तर खूप अप्रतिम आणि झणझणीत उसळ होती आणि गरम असल्यामुळे आणि आत्ताच्या वातावरणामध्ये त्याची चव आणखीनच सुंदर लागते. तर जे भाव आहेत हे खूपच माफक आहेत, आपण रिझनेबल वाटतात इकडे मी उसळ खाण्यासाठी आणि जी चव आहे तीसुद्धा खूप अप्रतिम आहे. तर माझ्या बॅकग्राऊंडमधून मोराचा आवाज येतो कारण इकडे मोर आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि जर काही सुचवायचं असेल तर कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूयात एकदा एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत टेक केअर.